मराठी मनोरंजन विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या ३८व्या वर्षी निधन झालं. ती केवळ एक यशस्वी अभिनेत्री नव्हती, तर तिच्या खाजगी आयुष्यातील संघर्ष आणि मेहनतही तितकीच प्रेरणादायी होती. तिच्या अचानक जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्व हळहळून गेलं. प्रिया मराठे हिने अनेक marathi आणि हिंदी मालिकांमध्ये काम केलं, पण पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेमुळे तिला विशेष ओळख मिळाली. या मालिकेतील कलाकारांना प्रियाची आठवण येताच त्यांचे डोळे पाणावल्याशिवाय राहत नाहीत. आज प्रियाला जाऊन 13 दिवस झालेत. तिच्या मृत आत्म्यास शांती लाभावी म्हणून एक विधी त्यांच्या राहत्या घरी पार पडला. याचा भावूक करणारा फोटो अभिनेत्री प्रार्थना बेहरे हिने इंस्टाग्रामवर शेअर केलाय. पवित्र रिश्ता या मालिकेपासून प्रिया आणि प्रार्थना यांची घट्ट मैत्री होती. संघर्षाच्या काळातही त्यांनी एकमेकींना साथ दिली होती. प्रियाच्या अंत्यसंस्काराच्या वेळी प्रार्थना ढसाढसा रडताना दिसली. त्यावेळी तिने आपल्या मनातील भावना आणि आठवणींना उजाळा दिला होता. तसेच आज प्रियाच्या 13 दिवसांच्या विधीसाठीही प्रार्थना उपस्थित होती. तिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर या विधीचा फोटो शेअर करत मिस you वेडे असं लिहिलं. यावरून त्यांच्या मैत्रीचं घट्ट नातं स्पष्ट होतं. अभिनेत्री प्रार्थना बेहरे आणि दिवंगत अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या या मैत्रीच्या नात्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.